तशी का बसली ग?
काय रोज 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 तुमचं असतं, तशी का बसली, अशी का बसली, मग कसं बसायचं आहे?
फुगून का बसली?
माझी मर्जी, मला आयफोन घेऊन द्या.
आयफोन देणार नाही म्हणून सांगितलंय का नाही तुला?
नाही कसं देणार?
मग?
नाही, मी राहणारच नाही, निघून जाणार आहे.
निघून जाणार आहे वय? कुठं जाणार आहे?
जाणार कुठं बी, तुम्हाला काय करायचं?
<laughs> ह्याच्या आधी बी अशी लयदा म्हणली होती.
लयदा नाही, खरंच जाणार. लय झाली तुमची नाटकं. मग बसा हुडकत, हुडकलं तर गावणार नाही.
बर बर, काय नसत.
काय कसं नसतं?
जा जा.
जा जा. तुम्हाला कुठली कदर आणि ही वर?
जाऊ शकते.
आई बापालाच आपल्या कदर बिदर असते लेकराची.
हा, मग जा की मग आई बाबा.
नवऱ्यांना काय, एक गेली तर दुसरी येते, त्यांना काय घेणं देणं आहे?
हा, मग तीच मी म्हणलं, तू जा निघून, दुसरे आणाय बघ मग.
हा, तुम्ही काय, मी गेली तर दुसरी लगी करचाल.
मग काय त्यात अवघड आहे? ते तुला कळाय पाहिजे म्हणून आपली गप घाल. कापडं बिपडं धुवावं, आंघोळ करावी, खावावं नाश्ता पाणी. रोज खायला मिळतं त्यात समाधान नाही होय.
रोज खायचंच आहे की, करायचं खायचं करायचं खायचं, उठायचं, चपात्या कर, भाकरी कर, कालवण कर, भातोड्या कर, कुरवड्या कर, हेच चालू आहे. पण असं का आहे का की बायको मागती बाबा कुठली तर गोष्ट द्यावा, काय सोनं लाणं मागडलं का म्या तुम्हाला?
अगं पण मागते ती काय हलक्यातलं मागते होय तू?
काय मागते तेव्हा?
आयफोन 16 काय बार काय 1.5 लाखाचा आहे.
मग चला म्हणलं तर बघू दुकानात हाय काय, काय मिळतोय का बघू.
हा, दुकानात मिळतच असतो की, पैसे कुठं आहेत?
मग
1.5 लाख कुठलं घालू त्याला?
सदा नका नाहीच आहे तर पैसे हाय का हाय असं म्हणलं का?
पण मी देत नाही. बरं, तुला स्पष्ट सांगितलं ना, तुला काय करायचं ते कर जा.
मी चालली निघून.
आणि जा जा निघून, रोख जा.
जाते, रोखच जाते.
हा,
हा बघू हुडकलं तर नाही म्हणजे.
जा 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 जा.
हे बघा आता मी चाललेले, हे बघा आता मी चाललेले, जाऊन आता लांब बसणार आहे कुठं तर, मरू दे तिकडं. साधा आयफोन म्हणजे काय? आयफोन घेणं ना करणं, आयफोन म्हणजे काय? हा, मी इतकं घरातलं काम करते, हे करते, हा आता मी ना लांब जाऊन तिकडं बसणार आहे, हुडकत बसू दे चांगलं. आयफोन म्हणजे काय? आयफोन घेणं झाले. हा, किती दिवस झाले मी म्हणते मोबाईल घ्या, मोबाईल घ्या, एक मोबाईल, एक मोबाईल म्हणजे काय? हे बघा आता मी जाणारच आहे, बसू द्या तिकडं.
हे बघा, इथं मी चालत आलेले. येऊ ताण लागली बाया. मी तळ्याच्या कडेला येऊन इथं बसली मी बघा. हे बघा, मी जात नसते आता. हुडकू दे किती हुडकायचं ते. इथं आता निवांत बसणार आहे बघा. तळ्याच्या कडेला येऊन बसली हं. भुका बाबा नो, हे बी बघा कुत्री भुकाय लागलेत मला बघून. जवळ आयफोन घेत नाही ना तवर आता मी घरी काय जाणार नाही, अजिबात जाणार नाही, बिलकुल बी नाही. इथंच बसणार आहे ह्या तळ्यापाशी. कोण सुद्धा नाही बघा बाबा, इकडं कोण नाही, इकडं कोण नाही, कोणी सुद्धा नाही. इथे येऊन निवांत बसली. आता यायला लागले त्या बाया, ती काय ते फिरायला येते ते काही की 5 वाजता फिरायला नाही का येते ते, ते बाया यायला लागल्या ते. किती वेळा म्हणलं मला मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या, काय मोबाईलच नाही. हा काम कर सारखी घरातले, हे करायचं काम, ते करायचं, अन्न पाणी करा, त्यांना जेवाय वाडा, हे करा, टीव्ही नाही, काय नाही, मग काय करायचं? मग आता हुडकू दे किती हुडकायचं ते, म्हणून तर इथे येऊन बसली. आणि मला काय म्हणते तर, हा मी दुसरी बायको आणणार, दुसरं लग्न करणार. आता बोंबलत बसा तिकडं, लगीन करा ना तर काय करा, कोण देत आहे पोरगी मला बी बघायचंच आहे. दुसरी बायको करतो म्हण, त्या बायको करायला त्याला पैसे येतं आहे का नाही, तिथं पैसे घालवायला येत आहे ना. आम्हाला आयफोन घ्यायला पैसे नाही येत आहे ना, अजिबात नाही आहे ना. मग ती परवडतंय का आयफोन परवडतोय? बायको दुसरं लग्न करायचं परवडतंय का? त्यासाठी पैसा आहे ना. हाडाची काड झाली माझ्या सांगून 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 की मला आयफोन घेऊन द्या, आयफोन घेऊन द्या. इथंच बसणार आहे मी, हुडकू दे किती हुडकायचं आहे ते, म्हणून तर इथं आली मी. मी काय माझ्यासाठी आयफोन मागते वय? हा यूट्यूब चॅनल आहे माझं, ते हे चांगले चित्र दिसतंय म्हणून मी म्हणते मला आयफोन घेऊन द्या. मी काय माझ्यासाठी मागते वय? हा मला काय नाही वय, हे आहेच की हे मोबाईल. पण मला ते माझं आता चांगलं यूट्यूब चॅनल आहे म्हटलं, आपलं चालतंय, हे करते मी यूट्यूब चॅनल. नाही माझ्या संग भांडणच करते, नाही नाही तुला नाहीच मोबाईलच नाही. मग नाही म्हणलं काय आता बसत तिकडंच, काय करायचंय, मर हुडकू दे किती हुडकायचं तेवढं हुडकू दे, इथं बसणार आहे मी.
आणि बायको करतो बायको करतो. इथं तरण्या तरण्या पोरांना बायको मिळेना आणि 40 आणि 45 वर्षाच्या माणसाला लगे बायको मिळते वय सांगायला लागलं. वैतागून जीव गेलाय. ये बाबा बस, या या इकडे. हे बघा ओ मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते, मला का नाही लगीन झाल्यापासून का नाही मला काय सुद्धा घेऊन दिलं नाही. त्यामुळे मला लय वाईट वाटतंय. वाटतंय काय म्हणजे काय घेऊनच काय दिलं नाही, काहीच नाही. मग काय आपण कधी मागायचं? काय सुद्धा नाही घेऊन दिलं, कधीच नाही. मी कधी मागटलं काय तर काय नाही, सोनं नाही, नाकात नाही, गळ्यात नाही, काय आहे का काय तर कुठवर मग मागायचं काय कुठवर गबा सारखं कामच करायचं होय, हा. आता एक इकडं नोकरी लागली म्हणून इकडं बाहेर गावी आलो, नंतर तिकडं रानाकडे होतो आम्ही, तिकडं म्हणजे गावाकडे होतो तर सगळं मी काम करायचे माहित आहे का. सगळं रानातलं ते मका टोचण्यापासून खुरपण्यापासून सगळं करत होते माहित आहे. बाहेर बांधून आणायची मी गवताचे, म्हैस सांभाळली होती, गाई सांभाळली होती, खोंड होतं, एवढं मी सगळं केलं, मी सगळं करते. आणि मला साधा आयफोन म्हणलं घ्या मला, आता मी व्हिडिओ बनवते करायला, तर त्यासाठी सुद्धा मला आयफोन घेऊन दिला नाही. मग काय करायचंय म्हणून मी इकडे येऊन बसली आहे. लगीन झाल्यापासून मी लय काम केलं या माहित आहे का, लय तर लय काम केलं या. ते घर बांधायचं होतं तर मी स्वतः पाया खणला होता माहित आहे, विचारा त्यांना, स्वतः पाया खंदत होते माहित आहे का. आणि ते खात ते ऊस लावलेला आणि त्या ऊसाला खात टाकायचं होता नसतं का आपले ते उकंडरा केलेला, आणि त्यातलं खात भरून मी ऊसाला टाकला या, युरिया टाकलाय त्या गव्हाला. गहू किती एकरभर लावला होता सगळा, एकरभर खुरपून काढायचो, वायलं राहिलं होतो, वायलं सगळे वायला दिलत का नाही सगळ्याला वाटून, आणि एकर गहू लावला होता. आणि आमची सासू काय करायची माहित आहे का, नातवांडच माझी आणि लेक माझा असं म्हणायची. सुना बिना तसलं काय नाही काय नाही. आणि आम्हाला उपास धरायला लावायची सोमवार बिमवार, आम्ही धरायचो सोमवार. सोमवार धरला तर तुम्हाला सांगते खिचडी कावा मिळायची माहित आहे का, 12 वाजता. आणि 12 वाजता सकाळी उठल्यापासून नुसता चहा प्यायचा, फुलपात्रभर चहाच नुसता प्यायचा, बाकी काय नाही खायला उपासाला काय नाही काय नाही. असं भूक लागत होती, वाटायचं काय खाऊ का काय करू, काय कशाला उपास धरायचा आहे असं वाटत होतं माहित आहे का. इतकं हलाखीचं जेवण हे केलेलं आहे. का मग आता मी ग बसू? मला वाटतंय ना आता की घ्यावा आयफोन हे आपण बी काय तर असं नाही. आता मी युट्यूब चॅनल काढलं तर काय झालं आयफोन घेऊन द्यायला? मी फक्त त्या ह्यालाच आयफोन मागते की माझं व्हिडिओ हे क्वालिटी दिसायला म्हणते ती की मी ऐकलंय की क्वालिटी बिलिटी चांगली असते त्याचं, म्हणून मी म्हणते हो. मला कशाला पाहिजे, मला हाय की हे.
तुम्हाला वाटत असेल की की किती आगाव आहे, इकडे येऊन बसली या. तुम्ही सांगा, मी आयफोन मागते ते बरोबर आहे का चुकीचं आहे? हा, मी फक्त माहिती व्हिडिओ साठीच मागते की, मग का चुकीचं केलं का? चुकीचं करते का? मग मग काय करायचं? नवऱ्याला तर आमच्या काय सुद्धा माया नाही आहो. का मी का नाही इकडे येऊन निघून आली तर जा जा मी दुसरी बायको करतो असं कुठं म्हणते ती का? हा, कवाच्या कवा मी इकडं आली, काय करायचं? पण मी जाणार नाही, जाणार नाही. हितवरच यायला पाहिजे हुडकत आणि घेतोच म्हणलं पाहिजे मोबाईल, तेव्हाच मी जाणार. मी अशीच बसणार इथं, बघणार बघणार ना तर जाणार मग सांगोल्याला माझ्या माहेरला. मग काय तर सारखे भांडणं भांडणं भांडणं, कुत्र्या मांजरासारखे सारखे कळवण. काय तर मागं तर पटकन घेऊन द्यायचं ना, काय त्याला घ्यायला काय तवा आधार कार्डावर मिळतं म्हण पटकन घेऊन द्यायचं तर नाही. कधी सुद्धा आम्ही काय मागटलं नाही, कवाच नाही काय मागटलं, कधीच मागत बी नाही आम्ही काय. बरं माझं माझं चॅनल आहे म्हटलं मी मागणार का नाही मागणार? हा बरं आता युट्यूब चॅनल काढलंय मी, मला क्वालिटी करायची आहे म्हणून मी त्यांना आयफोन मागते ना, कशाला मागते या? लगीन झाल्यापासून आम्ही कधीच काय मागटलं नाही, कवाच मागत बी नाही. हे असलंच नकली घालतोय बघा, हे असलं नकली काय तर नाकात आहे का, हे नाक मोकळं आहे, काय तर गळ्यात आहे का, आहे का? तर पण आम्ही काय हेच करत नाही. आई मागते तर काय द्यायचं तर चटकाना, ते आयफोन म्हणते ते देऊन टाकायचं, काय तवा घेतच नाही आणि हेच नाही, मी दुसरं लग्न करेन आणि हे करेन आणि जा निघून. आता वय म्हणलं तर ठेकणार जाणार सांगोल्याला, काय करायचं मरत तिकडं जाऊन राहणार आहे बापाकडं, मग असंच करणार आहे. वैताग आला, कुठवर मागायचं, मागून बी कटाळा आला.